खरोखरच भारावून गेल्या. आज यांचे his Highness सैयदा हुसेनभाई यांच्या शुभ हस्ते आणि त्याचप्रमाणे राहुलजी किर्लोस्कर, उमेशजी शाह, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स कमिशनर वाघमोडे साहेब यांच्या सगळ्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन. तुम्ही आज अ, पुण्यामध्ये जो केलेला आहे याच्यापेक्षा कित्येक पटीने मोठा एक्सपो हा भारतातल्या नाही तर परदेशातल्या सगळ्या इंडस्ट्रीज आणि मोठे मोठे होलसेलर यांना एकत्र करून हा एक्सपो करावा की जेणेकरून पुणे शहरात हार्डवेअरचा बिझनेस मोठ्या प्रमाणात वाढेल, कारण पुणे शहर वाढत चाललेलं आहे आणि पुणे शहरात बिझनेस हब होण्याची फार मोठी शक्यता काही नाही, चांगलीच अ, जागा आहे. त्यामुळे या इंडस्ट्रीचा जरूर लोकांना एक्सपोचा जरूर फायदा होईल. या एक्सपोला पुणे व्यापारी महासंघातर्फे हार्दिक शुभेच्छा.
उमेश शाह, भाजप व्यापारी आघाडी, पुणे शहर. आज एक्सप्लो फोर म्हणजे हे बोरा समाज म्हणजे यांनी जे आज हे इथं मोठं एक्झिबिशन केलेलं आहे, त्याच्यात माझं त्यांनी बोलवलं. त्या एक्झिबिशनमध्ये वाघमारे साहेब, रांका साहेब, राहुल किर्लोस्कर यांच्या हस्ते व माझ्या हस्ते त्यांनी जे ओपनिंग केलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप धन्यवाद मानतो. ज्या हिशोबाने हे बोरा समाज म्हणजे क- करत आ, यांचं इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट जे मी बघितलं आज आणि आम्ही बघतोय आणि ज्या हिशोबाने हे लोक पुढं यांचं डेव्हलपमेंट करतायत, तर त्यांना माझ्यातर्फे आणि भाजप व्यापारी आघाडी पुणेतर्फे खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जे हे झालेलं आहे याच्यात.
मी सगळ्यांना आवाहन करतो, सगळ्या पुणेकरांना मी आवाहन करतो की या तुम्ही एक्सपोमध्ये यावे आणि बघावे की आमचा जे दाऊदी बोहरा जे समाज आहे, जे कम्प्लिटली बिझनेस कम्युनिटी आहे, त्यांचे केवढे डायव्हर्सिफाईड बिझनेस आहेत. आणि या एक्सपोचा उद्देश आहे की आम्हाला दाखवायचं जगाला की आमचे फक्त जे लोकांचा कन्सेप्ट असतो की दाऊदी बोहरा कम्युनिटी फक्त हार्डवेअर आहे, पण इकडे तुम्हाला हार्डवेअर नाही भेटणार, तुम्हाला इकडे मॅन्युफॅक्चरिंग भेटणार आहे. आणि आमच्या एक नवीन ट्रेंड आता सुरू झालेला आहे सैदना साहेबांनी, हे सगळ्यांनी आता ट्रेडिंगमधनं सगळ्यांनी मॅन्युफॅक्चरिंगकडे जावं हवं, त्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलेलं आहे. आणि ते आमचं मेन उद्देश आहे की आम्हाला सगळ्याला हे संदेश द्यायचं आहे की आता जे आपण सांगतो की we the change is permanent, it's a very common saying by Premji की the change has to be that permanent. So आता ते तुमचं ट्रेंड सेटर आहे की तुम्ही आता फक्त व्यापारी आहे, ते आता तुम्ही एक पाऊल पुढे या आणि आता तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग जवळ यावे. तर त्या
For coming to our stall. We are Sunrich Company. Mainly, we are into ship agencies. Okay, The refineries bring the crude oil to India and it comes in such type of tankers, and we handle to bring these tankers inside the port. We have offices all over the world. We are the one of the best shipping companies in India.
ची सुरुवात पाचगणीला महाबळेश्वरच्या शेजारी झालेली आहे आणि आता आम्ही ऑल इंडिया आणि अठरा देशांमध्ये पण याचे प्रोडक्ट्स जे आहेत ते आम्ही एक्सपोर्ट करतो. सध्या आम्ही fruit crushes, syrup, confectionery, jam आणि मॉकटेल सिरप्स आणि बेकरीशी रिलेटेड जे प्रोडक्ट्स आहेत ते आम्ही तयार करतो आहे आणि सगळीकडे याचं डिस्ट्रीब्युशन करतो आहे.
ब्रांड नॉन अल्कोहलिक है. We are twenty five years old, Dubai based company. हमारा अभी इंडिया में वेबसाइट भी है, हमारे आउटलेट्स भी है और हम टारगेट कर रहे हैं कि हर स्टेट में अभी विद इन वन ईयर हमारे हर स्टेट में हर आउटलेट हो.
ओके.
Manufacturing unit है, स्टूडियो भी है, complete furnishings, complete interior products, interior और आर्किटेक्ट्स के लिए वन स्टॉप शॉप, पूरा कंप्लीट मैन्युफैक्चरिंग.